नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे मुलगी असेल आणि तिच्या भविष्याची आर्थिक तयारी करायची असेल तर ही योजना नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर ती योजना कोणती आहे? तर ती योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना ही मुलींच्या शिक्षणासाठी आणि तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी भारत सरकारने सुरू केलेली एक उत्तम बचत योजना आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये ही योजना नक्की काय आहे, त्याच्यानंतर ही योजना कोणासाठी आहे, त्याच्यानंतर खाते कसे उघडायचे, कागदपत्रे कोणती लागतात, पैसे जमा करण्याचे नियम काय आहेत, त्याच्यानंतर या योजनेचा कालावधी किती आहे, व्याजदर किती मिळतो, कर सवलत आहे की नाही, त्याच्यानंतर पैसे जर काढायचे असतील तर ते कसे काढायचे, पैसे ट्रान्सफर करता येतात की नाही, ही संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण सुकन्या समृद्धी योजना म्हणजे काय हे थोडक्यात जाणून घेऊया. तर ही योजना भारत सरकारने BetiBachaoBetiPadhao मोहिमेच्या अंतर्गत दोन हजार पंधरामध्ये सुरू केली होती. ही मुलींसाठी खास बचत योजना आहे, जिथे पालक मुलींच्या शिक्षण आणि लग्नासाठी पैसे सुरक्षित ठेवू शकतात. तुम्ही पोस्ट ऑफिस किंवा बँकेत खाते उघडून ही रक्कम जमा करू शकता. त्याच्यानंतर ही योजना कोणासाठी आहे? तर मुलगी दहा वर्षाच्या आतील असावी. त्याच्यानंतर एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुलींसाठी खाते उघडता येतात. त्यात जर तुम्हाला जुळ्या मुली असतील तर तीन मुलींसाठी खाते उघडता येतात. त्याच्यानंतर जर खाते उघडायचे असतील तर ते कसे उघडायचे किंवा कुठे उघडायचे? तर जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा बँकेत तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडता येतं. त्याच्यानंतर या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत? तर मुलीचा जन्म प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर पालकाचं ओळखपत्रामध्ये आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या दोनपैकी एक लागणार आहे. त्याच्यानंतर पत्ताचा पुरावा लागणार आहे. ही कागदपत्रे लागणार आहेत. त्याच्यानंतर जर खाते उघडायचे झाले तर त्यासाठी किती रक्कम भरावी लागते? तर अगदी सुरुवातीला तुम्ही अडीचशेपर्यंतसुद्धा भरून अडीचशे रुपये भरूनसुद्धा तुम्ही खाते उघडू शकता. त्याच्यानंतर जर पैसे जमा करण्याचे नियम काय आहेत? तर किमान रक्कम दरवर्षी किमान तुम्हाला अडीचशे रुपये जमा करायचे आहेत आणि त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त दीड लाखापर्यंत तुम्ही पैसे जमा करू शकता.
त्याच्यानंतर पैसे आहे ना एकाच वेळी किंवा हप्त्यामध्ये भरता येतात. एकाच वेळीसुद्धा भरू शकता किंवा हप्त्यामध्ये सुद्धा तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर या योजनेचा कालावधी किती असणार आहे, तर खाते उघडल्यानंतर पंधरा वर्ष रक्कम जमा करता येते. त्याच्यानंतर पंधरा वर्षापर्यंत रक्कम भरायची आणि त्याच्यानंतर एकवीस वर्षापर्यंत ही योजना सुरू राहते आणि व्याज मिळत राहतो. तुम्ही पंधरा वर्षापर्यंत पैसे भरायचे आहेत आणि एकवीस वर्षानंतर तुम्हाला त्याचे पैसे तुम्ही काढू शकता. मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर तुम्हाला पन्नास टक्के रक्कम उच्च शिक्षणासाठी काढता येते. त्याच्यानंतर जर मुलगी एकवीस वर्षाची झाल्यावर किंवा तिच्या लग्नासाठी तुम्ही सर्व पैसे काढू शकता. आता व्याजदर किती आहे, तर सुकन्या समृद्धी योजनेवर आठ टक्केच्या आसपास व्याजदर मिळतो. सरकार प्रत्येक तीन महिन्यानंतर व्याजदर बदलत असतं. त्याच्यानंतर जमा केलेल्या रकमेवर चक्रवाढ व्याज मिळतं, म्हणजे तुमचे पैसे झपाट्याने वाढू शकतात. आता कर सवलत काय आहे, तर या योजनेवर मिळणारी रक्कम ही पूर्णतः करमुक्त आहे. दीड लाखापर्यंतच्या गुंतवणुकीवर सवलत मिळते. त्याच्यानंतर ही योजना गुंतवणुकीसाठी खूपच फायदेशीर ठरते. जर तुम्हाला पैसे काढायचे असतील तर ते कसे काढायचे, तर मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर शिक्षणासाठी पन्नास टक्के रा रक्कम काढता येतात आणि ती पैसे जर पूर्ण काढायचे झाले तर तुम्ही ते एक मुलगी एकवीस वर्ष पूर्ण झाल्यावर किंवा मुलीच्या लग्नासाठी किमान तिचे वय अठरा वर्ष तरी असलं पाहिजे, तेव्हा तुम्ही ही पूर्ण रक्कम काढू शकता. जर पैसे ट्रान्सफर करायचे झाले तर ते कसे करणार, तर हे तुमचे पैसे एका शहरातून तुम्हाला दुसऱ्या शहरात सुद्धा ट्रान्सफर करू शकता किंवा कुटुंब स्थलांतरित झाल्यास ही सुविधा खूप उपयुक्त ठरते. तुम्ही कुठेही गेलात तरी तुम्ही तुम्ही तुमचे पैसे तुम्ही ट्रान्सफर करू शकता. आणि विशेष नियम काय आहे, तर जर पालकांचा जर मृत्यू झाला किंवा गंभीर परिस्थितीत परिस्थिती निर्माण झाली तर हे खाते पाच वर्षांनी बंद करून पैसे काढता येतात. जर तुमचे जर त्यांचे पालक जर आजारी आहेत किंवा काय, तर हे पैसे तर तुम्ही पाच वर्षांनी बंद करून हे खाते तुम्ही पाच वर्षांनी बंद करून पैसे काढू शकता. पण जर बंद केलात तर बंद करताना जमा रक्कम आणि त्यावरील व्याज मिळतं. जेवढे तुम्ही पैसे भरले त्याच्यावरती तुमची ती रक्कम आणि तुम्हाला त्याच्यावरती व्याज मिळू शकतो. आता या योजनेचे फायदे काय आहेत, तर पहिला आहे मुलींच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी सुरक्षित बचत होते. त्याच्यानंतर सरकारच्या भरोशावर सुरक्षित गुंतवणूक राहते आणि तिसरा आहे उच्च व्याजदर आणि कर सवलत असते. चौथा आहे चक्रवाढ व्याजामुळे रक्कम झपाट्याने वाढते. ही आहेत फायदे. जर तुम्हाला दरवर्षी जर दीड लाख जमा करायचे झाले तर तुम्हाला पंधरा वर्षांनी त्याचे चाळीस ते पन्नास लाख आरामात मिळू शकतात. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना ही मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी शाश्वत सोय करणारी योजना आहे. जर तुमच्याकडे मुलगी असेल तर या योजनेचा लाभ आजच घ्या आणि तिच्या शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी आर्थिक तयारी करा. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.